आपल्या शाळेत
आलेल्या होत्या ज्या.
चला या या बेटा तुम्ही.
पाणी तुमचं करून घ्यायला पाहिजे हा, नाही तर पाऊस येत राहतो, खड्डा राहिला तर
मॅडम इकडे समोर समोर एकदम समोर तिकडे.
बस बस बस, ही इकडे या बेटा, त्यांच्यासाठी तुम्ही या बेटा.
मुलांसोबत करायचं आहे.
दादा.
फुल असेल फुल द्या काही.
फुलं फुलं आहेत ना सर?
तुमच्या प्रेझेन्समध्येच गिफ्ट करायचं.
डायरेक्ट नवीन आलाय का?
हो. ते गोंड्यांचं बँडवाले कुठे गेले? एक एक विद्यार्थ्यांचं करायचं का आपल्याला? हो हो, आता आले.
पुन्हा वेदांत कुठे गेला?
Yes sir.
शाळा बघितली का तू? हे बाकी सर्व जुनीच आहेत ना? आता याच्यासोबत चांगली पैकी मैत्री करायची हा. उठला पाहिजे.
चल.
इकडून या, इकडून या.
फोटो घे, फोटो
सर तुम्ही पण या.
रेकॉर्डिंग केलं.
व्हिडिओ
राहिला काही प्रॉब्लेम नाही. त्याचं चांगलं झालं तर ते लावून घेतलं ना आता?
हो, लावलं थोडंसं याच्याकडे ॲडजस्ट केलं त्याच्या खाली
Yes sir.
हा शॉर्ट कार्यक्रम असतो.
Yes sir.
इसमें आता ना फोटो?
येस.
दोन्ही.
हा, दोन्ही येतात.
सर, मुलांना बोलू चेअरवर विनंती करते की त्यांनी सुद्धा आपल्या स्थानावरती विराजमान व्हावे. त्यानंतर आपल्या शाळेचे प्रभारी गृहपाल श्री ढवळे सर यांना सुद्धा मी अशी विनंती करते की त्यांनी सुद्धा आपल्या स्थानावरती विराजमान व्हावे.
जून महिना आला की चाहूल लागते शाळा सुरू होण्याची तारीख ठरलेली असते. शाळेच्या पहिल्या दिवशी शिक्षक विद्यार्थ्यांचे स्वागत करतात, त्यांना शैक्षणिक साहित्य. सगळ्यांना नमस्कार. शाळा प्रवेशोत्सव 2024 प्रवेशोत्सव कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचे मी हार्दिक स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाला लाभलेल्या सर्व मान्यवरांना मी अशी विनंती करते की त्यांनी प्रतिमेच्या स्वरूपात विराजमान असलेले छत्रपती शाहू महाराज.
हे आपले हे आईस्क्रीमचे हे आहेत, मस्त ऑफर.
पहिला दिवस शाळा प्रवेशोत्सव साजरा करत आहोत. आम्हाला माहीत आहे तुम्हालाही शाळेत प्रत्यक्ष येण्याची चाहूल लागली आहे. कधी शाळेत जाईल आणि कधी आपल्या बेंचवर जाऊन बसेल असं वाटत असेलच ना सगळ्यांना. त्यासाठी मी एवढेच म्हणेल, कधी हसवते कधी रडवते, लावी आई बापाकरी लळा, अनमोल संस्काराचे धडे, प्रिय प्रिय आम्हाला आमची शाळा.
आणि आम्हाला सूचना सुद्धा दिल्या होत्या सरांनी की मी विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यासाठी येणार आहे. आपण सर्व विद्यार्थ्यांना बोलवलं या ठिकाणी. काही थोडंसं उशीर होईल कारण की मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट ते आवश्यक आहे आणि त्याच्यानंतर आपण ॲडमिशन देणार आहोत, म्हणजे शाळेमध्ये प्रवेश देणार आहोत असं आम्ही सर्वांना सांगितलेलं होतं. पण यावर्षी नियम थोडे कडक आहे. आयुक्तालयाकडून पत्र आलेलं आहे तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना आणि जे येतील त्या विद्यार्थ्यांना सुद्धा त्या नियमाचं पालन करा. विद्यार्थी येण्यासाठी जो उत्साहवर्धक जो कार्यक्रम घेत आहोत हा त्यामागचा एक उद्देश आहे की विद्यार्थ्यांनी शिकायला पाहिजे, शिक्षण घ्यायला पाहिजे अपेक्षा ठेवतो आणि मी माझ्या शब्दाला विराम देतो. Thank you.
त्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करणार आहोत.
गोडी सूर्य गोडी
काय नाव बेटा तुझं?
ए इकडे पाय.
आहे वर्ग 10वीचा. ओके.
मॅडम, सर्व मुलांना असं line.
Welcome शाळेत.
आज शाळेचा पहिला दिवस आनंद आणि उत्साहाने तुमची सर्वांची मने.
जे आज आलेले आहेत, ठीक आहे, भले ते येतील, परंतु आपली शाळा ज्यावेळेस भरते त्यावेळेस बरोबर शाळेमध्ये हजर राहणं म्हणजे, कारण की मी तुमच्या एवढा होतो, खरं सांगू, मला खूप भीती वाटत होती शाळेत. सुट्ट्या आल्या की जायचंच नाही शाळेत असंच वाटत होतं. एक मित्र नवीन आहे, आणखी काही नवीन ॲडमिशन असतील, बऱ्याच असतील, बरेच मुलं नवीन आहेत जे तुझ्या सोबतीचे आहेत. त्यामुळे जे जुने मुलं आहेत त्यांनी या सर्व नवीन मुलांना आपल्यामध्ये ॲडजस्ट करून घ्यायचं आहे, आपले मित्र बनवायचे आहेत त्यांना. आणि जे नवीन आले त्यांनी देखील जुने चांगले मित्र इथले शोधायचे आहेत, शाळा आपली मानायची. सगळ्यात महत्त्वाचं जर काही असेल तर आता मॅडमनी आपल्या प्रास्ताविकेतून सांगितलं की आपली वास्तू भरपूर मोठी आहे, एवढा मोठा परिसर आमची शाळा होती. 1.5-2 महिने जे काही राहते ते शाळेला काही असं राहत नाही. आम्हाला त्या दिवशी दिसलं तुम्ही नव्हतं, एकदम शाळा निर्जीव दिसत होती. आज तुम्ही आले म्हणून कदाचित शाळा चांगली दिसत आहे, बरोबर आहे?
हो सर.
येस.
सर्व बोलते
त्याप्रमाणे तोडफोड करायची नाही. तुम्ही जे काही तोडून जाता ते पुन्हा रिकवर, ठीक आहे, कराल तुम्ही, प्रॉमिस? बिलकुल. अभ्यास कर म्हणताय, परंतु तरीही विश्वास करा आपल्या सर्व शिक्षकांवर की तुमचं वयच असं आहे की जेव्हा आपल्याला वाटते मी खूप हुशार आहे, मला सगळं काही येते, माझं बरोबरच आहे, हे लोक मात्र मला त्रास देत आहेत, पण त्यावेळेस तसं काही नसते. मला जेव्हा आम्ही आणलाय आमच्या ज्या पूर्ण आयुष्यातही रिपेअर होऊ शकत नाही. जसं की एखादी महत्त्वाची परीक्षा आहे 10वीसारखी, ती तुम्ही नापास होऊन जाणार कदाचित, चला त्याच्यात काही झालं तर एखाद वर्षात तुम्हाला रिपेअर करता येईल, परंतु या वयामध्ये वाईट संगती लागणं, चुकीचे मित्र निवडणं, वाईट सवयी लागणं, चुकीचं व्यसन जर लावून घेतलं तर लक्षात घ्या ते कधीही सुटू शकत नाही. त्या व्यसनातून माणूस बाहेर यायला तुमचं एवढं आयुष्य जाऊ शकते की तोपर्यंत तुमचं करिअर बिरियर कुठल्या कुठे निघून गेलेलं.